या समाजातील प्रत्येक घटकांसाठी जगतात. समाजातील दुखी माणसांना आधार देण्याचं काम आपले वामन म्हात्रे साहेब करताना तुम्हाला मला पाहायला मिळतात. जास्त वेळ नसल्यामुळे मी या ठिकाणी सांगते की या प्रभागामध्ये आपले आकिब भाई असतील, आपल्या सुवर्णाताई असतील, या नगरसेविका पदासाठी उभे राहिलेले आहेत. मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की जसं की मगाशी दादांनी म्हटलं होतं की खरा शिवसैनिक म्हणजे आम्ही बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली काम करणारे आहोत. म्हणजे मला इथे सांगायचं आहे की आपण कधी जातीपातीचं राजकारण केलेलं नाही. सर्व धर्म जाती यांना समान न्याय दिलेला आहे. कारण आपले अखंड हिंदुस्थानाचे छत्रपती शिवाजी महाराजांसुद्धा यांच्या सोबत सुद्धा 18 पगड जाती धर्माचे लोक होते. सगळ्यांना समान हक्क आणि अधिकार देऊन स्वराज्य स्थापन केलेले आपले महाराज आहेत आणि यांच्याच नेतृत्वाखाली हे शिवसैनिक शिवसेना काम करताना तुम्हाला आम्हाला पाहायला मिळते. मग जेव्हा वेळ येते, जेव्हा अनेक लोक सांगतात की हिंदू मुस्लिम वेगवेगळा विचार केले जातात, परंतु मला या ठिकाणी सांगायचं आहे की आपल्या सर्वांना आकिब भाईच्या पाठीशी उभं राहून येणाऱ्या 2 तारखेला प्रचंड बहुमताने त्यांना विजयी करायचं आहे. मी दादांचा जेव्हा इतिहास पाहिला, म्हणजे जेव्हा काम पाहिलं, तर दादा हे समाजसेवक आहेत आणि असं म्हणतात की समाजसेवा हा खरा धर्म आहे. म्हणजे जो माणूस समाजसेवा करतो तो माणसात खरोखरच या प्रत्येक समाजातील घटकांना न्याय मिळवून देणार आहे. त्यांना आपल्या वेदना ते समजून घेतील. आकिब भाई, एक बहन की तरफ से आपको है, कोई भी मुश्किल थका नहीं सकती, कोई भी मुश्किल थका नहीं सकती, रास्ते की रुकावट गिरा नहीं सकती, अगर जुनून है जीतने का तो हार भी हरा नहीं सकती, हार भी हरा नहीं सकती. या प्रभागातील सुवर्णाताई असतील, आकिबभाई असतील आणि आपल्या नगराध्यक्ष पदासाठी आपल्या बीनाताई म्हात्रे असतील, यांना आपल्याला 2 तारखेला प्रचंड बहुमताने विजयी करायचा आहे. मी भावी नगराध्यक्ष, भावी नगरसेवक हा शब्द वापरणार नाही, कारण आपल्याला माहिती आहे आपला विजय हा पक्काच आहे आणि झालेलाच आहे. त्यामुळे 3 तारखेला आपल्या शिवसेनेच्या सर्व उमेदवारांसाठी गुलाल हा आपला उडाणार आहे. मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
अस्सलाम वालेकुम. यहाँ पर सब जो मेहमान है, इनका स्वागत करता हूँ और हमारे दोनों उम्मीदवार, तीनों उम्मीदवार, सॉरी, इनका भी स्वागत करता हूँ. दादा, या वार्डामध्ये हा सहावा इलेक्शन आहे म्हणा होतं, बरोबर ना? सहावा इलेक्शन आहे. याच्यामध्ये दोन समस्या या वार्डाचे आहेत. एक तर पाणी झालाय, तो विषय झालाय. दुसरा आहे, इथे एक जिमची व्यवस्था बऱ्याच वर्षापासून नाही आहे, आता बदलापूर गावात नाही. आणि तिसरा विषय एक आमचा कब्रस्तानचा आहे, तो एवढा पक्ष लक्ष द्या. बाकी आमची आम्ही सर्व पाठीशी आहोत.
काहीच होत नाही. एवढा बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर संजयजी जाधव साहेब यांना विनंती.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती, घटनेचे शिल्पकार परमपूज्य वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना करतो. आजच्या या प्रभाग क्रमांक 10च्या प्रचार सभेसाठी मंचावर उपस्थित असलेले तुमचे आमचे सर्वांचे लाडके कार्यसम्राट शहर प्रमुख आदरणीय वामनदादा म्हात्रे, आपल्या प्रभागाचे उमेदवार अकीब मसूद कुवारीजी आणि दुसरे आमच्या भगिनी सुवर्णाताई भगत आणि आमच्या नगराध्यक्ष झालेले आहेत असं मी या ठिकाणी घोषित करतो. आमच्या वीणाताई म्हात्रे, फक्त रिझल्टची वाट बघायची 3 तारखेची, एवढंच बाकी आहे.
आणि पेशरची पाणी येईना.
मित्रांनो, बदलापूर गाव हे तसं ऐतिहासिक गाव आहे आपलं. या गावामध्ये एक जातीय सलोखा आपल्याला गेली अनेक वर्ष बघायला मिळतो. आमचे मसूद शेठ कुवारी असतील, माझे चांगले मित्र होते. सुनील शेठ भगत असतील, हे माझे चांगले मित्र होते. मी तर त्यांना या बदलापूर मधले राम आणि रहीम म्हणतो. हिंदू मुस्लिम ऐक्य जपण्याचं काम आणि टिकवण्याचं काम जर कोणी केलं असेल ते अकीबचे वडील मसूद कुवारीजी आणि आमच्या प्रतिमेशचे वडील सुनील भगतजी यांनी ठेवलेलं. बदलापूर गाव म्हटलं की या दोन लोकांचं नाव पहिलं येतं, कारण हे सर्व मसूद शेठ हिंदू समाजामध्ये तेवढेच पॉप्युलर होते, तसेच आमचे सुनील दादा मुस्लिम समाजात पॉप्युलर होते. म्हणजे दोघांची लोकप्रियता तेवढीच होती. त्यामुळे या ठिकाणी भाजपाच्या लोकांनी किती जातीपातीचं राजकारण केलं तरी इथली जनता त्यांना भीक घालणार नाही, हे मी या ठिकाणी सांगतो. हे आमचे दोन्ही उमेदवार तुम्हाला प्रचंड मताधिक्याने निवडून द्यायचे. आमच्या ताई तर विजय झालेलेच आहे. फक्त या उमेदवारांना आपल्याला जास्तीत जास्त मताधिक्याने विजयी करायचे आणि या कुळगाव बदलापूर नगर परिषदेत पाठवायचे. दोन चांगले चेहरे, आमच्या ताई तर अनुभवी आहेत, नगरसेविका राहिलेले आहेत. आमचा अकीब तरुण आहे, तरुण उद्योजक आहे, त्याला तुम्ही संधी द्या. चांगल्या प्रकारे या प्रभाग क्रमांक 10चा तो विकास करेल याची हमी मी तुम्हाला देतो. ज्या ज्या या ठिकाणी समस्या आहेत, पाण्याची समस्या सांगितली, तुम्हाला सांगतो, आपल्याकडे इथे बाजूला आजूबाजूला मोठे नेते पण राहतात.
ज्यांना ते जमलं नाही ते आमच्या वामनदादांनी करून दिले. 240 कोटी रुपये तुम्हाला या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांकडून मंजूर करून आणून दिले आणि 2056 पर्यंत तुमची पाण्याची ताण भागवून दिलेली आहे. त्यामुळे निश्चिंत राहा, जे जे प्रश्न तुमचे असतील ते निश्चितपणे सोडवण्याचं काम फक्त शिवसेना करेल, याचं मी या ठिकाणी अभिवचन देतो. दुसरं महत्वाचं म्हणजे गेली 25 वर्ष कुळगाव बदलापूर शहराचा आराखडा मंजूर होऊन त्या आराखड्यामध्ये एक मोठी चूक झालेली आपल्या सर्वांना माहिती आहे की आपले गावठाणाचं क्षेत्र त्याच्यातनं वगळलं गेलेलं आहे. तिथले लोकप्रतिनिधी गेले 25 वर्ष विधानसभेमध्ये आहेत, परंतु या शहरातला गावठाणासारखा भाग त्या डेव्हलपमेंट प्लान मधला गायब कसा होतो? आज एखाद्याला परवानगी घ्यायची असेल, एखाद्या बांधकामाची परवानगी घ्यायची असेल तर त्यांना किती त्रास होतो, त्या माझ्या नागरिकांना किती त्रास होतो त्यांना माहिती आहे. गावठाणाचे तुम्हाला बेनिफिट मिळत नाहीत. गावठाणाला 2 FSI मिळतो, परंतु आता ते गावठाण नसल्यामुळे तुम्हाला 1 FSI वर सगळं काम करायला लागतंय. परवानगी घेताना किती अडचणी होतात, परंतु तुम्हाला या ठिकाणी मी शाश्वती देतो, वामनदादांनी मी याविषयी सांगितलेलं आहे. ह्या जसं आपलं अधिवेशन आता चालू होईल डिसेंबरमध्ये, निश्चितपणे तुमचा MMRDA कडनं प्लान दुरुस्त होऊन तुम्हाला गावठाणाचे सर्व बेनिफिट मिळतील. या प्रभागातल्या ज्या काही समस्या यांनी सांगितल्या की ते कब्रस्तान पाहिजे, निश्चितपणे पाहिजे. त्यासाठी सुद्धा मी वामनदादांना सांगितलं की कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या डेव्हलपमेंट प्लानमध्ये जे आरक्षण असेल या आजूबाजूच्या परिसरामध्ये, त्या आरक्षणामध्ये आपण एक जागा कब्रस्तानसाठी उपलब्ध करून देऊ. निश्चितपणे तुम्ही लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला, आम्ही तुमच्यावर विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही. या ठिकाणी एवढंच सांगेन, तर वेळ कमी, आपल्याला वामनदादांना ऐकायचंय. कब्रस्तान आहे, त्याचं डेव्हलपमेंट करायचं असं सांगितलं गेलंय. वामनदादांनी कुळगावच्या कब्रस्तानाला साधारण 1.5 कोटी रुपये दिले. तुमच्या या कब्रस्तानाला सुद्धा आपण भरघोस असा निधी देऊ, असं मी या ठिकाणी वामनदादांच्या वतीने मी सांगतो. निश्चिंत राहा, फक्त कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. काही येतील, आमिष देतील, आणि सध्या तर त्यांच्याकडे मोठी चॉकलेटची फॅक्टरी, चॉकलेटच वाटतात, त्यामुळे आणि खोटे आरोप करतात, हे घोटाळे केले यांनी, ते घोटाळे केले, हे भ्रष्टाचार. अरे घोटाळ्यामध्ये तुमची पण माणसं होती ना, त्यांची नावं का नाही घेत तुम्ही? ते पण आरोपी होते ना, त्यांची नावं जग जाहीर करून बघा.
या नगरपालिकेमध्ये थेट नगराध्यक्ष 2005 साली जेव्हा झाला भाजपचा, तो सलग 9 वर्ष होता. किती घोटाळे झाले माहिती आहे? मी माझ्या मीडियाला सांगतो. सगळ्यात पहिला घोटाळा इतिवृत्त घोटाळा, त्यानंतर प्रशासकीय इमारतीचा घोटाळा, त्यानंतर बीएसयूपी मधला घोटाळा, त्यानंतर अनेक घोटाळे घोटाळे चालूच आहेत. हे घोटाळे काय कोणाच्या काळात चालू होते? कोण होता तुमचा मुखिया? कोण होता मुखिया? भाजपचा होता ना. मग हे जनतेला दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत, लक्षात घ्या. जनतेने बिलकुल विचलित होऊ नका. या आमच्या उमेदवारांना भरघोस मतांनी तुम्ही या ठिकाणी विजयी करा, असं आवाहन या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी.